नमस्कार महाराष्ट्र. पुणेकरांसाठी आनंदाची बातमी. पुण्याकरिता मिळणार ट्वीन टनल, नवीन रस्ते आणि सीएनजी बसेस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज सह्याद्री अतिथी गृह, mumbai येथे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत नवीन पुरंदर विमानतळ रस्ते जाळ्यासाठी सहाशे छत्तीस पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश कोटी रुपये, रांजणगाव आणि हिंजवडी औद्योगिक क्षेत्रातील सिमेंट रस्त्यांसाठी दोनशे तीन कोटी रुपये आणि अर्बन ग्रोथ सेंटरसाठी इंडियन रुपी पंधराशे सव्वीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुणे शहराच्या दळणवळण विकासासाठी पुढील निर्देश दिले. एक. येरवडा ते कात्रज ट्वीन टनल पद्धतीचा भुयारी मार्ग तयार करण्यात यावा व यासाठीचा प्रस्ताव तातडीने देण्यात यावा. दोन. पुणे वळण मार्ग आणि पुणे सातारा तसेच पुणे नगर मार्गावरून पुरंदर विमानतळास उत्तम कनेक्टिव्हिटी निर्माण करण्यात यावी. तीन. पुणे प्राधिकरणाचे संकेतस्थळ अद्ययावत करून अधिकाधिक ऑनलाईन सुविधा द्याव्यात आणि नागरिकांना परवडणाऱ्या दरात विकास शुल्क ठेवावे. चार. पुणे महानगर परिवहन महामंडळासाठी पाचशे सीएनजी बसेसच्या मागणीवर चर्चा झाली. बसेस देताना मनुष्यबळ आणि दुरुस्ती व्यवस्था सुनिश्चित करावी. पाच. पुणे राजभवन आवारातील जागा मेट्रोच्या उड्डाणपूल सेवेसाठी तत्काळ उपलब्ध करून देण्याचा निर्णयही बैठकीत झाला. N मराठी न्यूजसाठी मुख्य संपादक नितीन कालेकर, pune.